नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 16 ऑक्टोबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 135 गाड्यांची आवक आहे. आज जुन्या कांद्याचा रेट थोडासा वाढलेला आहे. या ठिकाणी टॉप वन जे काही थोडकीच वक्कल आहेत ते 2000पासून ते 2500 रुपयेपर्यंत विकलेली आहे. हे फक्त जुन्या कांद्यासाठी सांगतो आहे. आणि बाकी सरासरी जर बघितलं तर एक नंबर जुन्या कांद्यामध्ये 16 रुपयेपासून ते 2000पर्यंत माल विकतो आहे. तर नवीन कांदा हा 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत असा विकतो आहे. एकूणच जुन्या कांद्याला थोडासा बऱ्यापैकी भाव आहे, अन्यथा ओला कांदा आहे तो सरासरी जर बघितलं तर 700-800 रुपये. बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आपल्यासोबत बातचीत करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
हां, काय आपलं नाव?
माझं नाव आहे सागर कोळेकर.
कुठलं गाव?
माण तालुका, सातारा जिल्हा, दुधदेव गाव आहे आमचं.
हां, किती आणलाय आज सोलापूरला माल कांद्याचा?
आज इथं एक 60 एक पाकिट आहे.
60 पाकिट.
हां.
हां, मग आज काय काय रेट निघाला आज?
आज रेट निघाला आहे 1500 रुपयापासून 1600, 1700, 1800 रुपये विकतंय. पण गेल्या 2-3 दिवसापूर्वी मार्केट जरा जास्त होतं. आज कमी झालं आहे मार्केट.
हां, म्हणजे सध्या नवीन मालाला काय रेट आहे आणि जुन्या मालाला काय रेट आहे?
जुन्या मालाला पण नाही रेट आणि नवीन मालाला पण रेट नाही.
हां, मग काय सध्या उत्पादन खर्च निघतोय का?
नाही निघत उत्पादन खर्च.
हां,
बायकांचा खर्च भागत नाही. एक थैली कटिंग करायला साधारण 100 रुपये लागतात.
हां, आणि इथं आणायचं भाडं?
ते आणायचं भाडं ती वेगळंच आहे अजून.
मग सर्वसाधारण एक थैलीचा मेंटेनन्स किती आहे?
एका थैलीला मेंटेनन्स येतोय, क्विंटलला मेंटेनन्स येतोय 150 रुपये.
मला नेमकं विचारायचं आहे काय की एक क्विंटल माल कांदा तयार करायला शेतात पासून ते इथं आणण्यापर्यंतचा खर्च किती आहे?
500 रुपये, 700 रुपये खर्च आहे. शेतापासून ते इथं आणण्यापर्यंत 400-500 रुपये खर्च आहे साधारण.
500 रुपये खर्च आहे.
500 रुपये खर्च आहे.
बरं, मग आता सध्या जे तुमचे काय लहान सध्या कांदे आहेत, एक गोणी म्हणजे सर्वसाधारण किती रुपयाला का काय कशी जाते आता?
एक गुन्हे आता इकले 100 रुपये, 200 रुपये इकले.
हां,
लय बेकार कंडिशन आहे आज सध्याची कंडिशन.
हां, काय म्हणजे उत्पादन खर्च निघतोय?
नाही निघत, नाही निघत.
हां, काय मग शासनानं काय आता केंद्र सरकारनं काय कशामुळे झालंय असं?
केंद्र शासनानं आम्हाला शेतकऱ्याला अनुदान लवकरात लवकर जाहीर करावं आमचं म्हणणं आहे.
हां,
आणि आम्हाला प्रति क्विंटल 700 रुपये, 800 रुपये प्रति क्विंटल द्यावं, तर अनुदान द्यावं तर आमचा खर्च निघतोय.
अनुदान. हां हां
जर 700 रुपये, 800 रुपये दिलं तर आमचा खर्च निघतोय साधारण.
हां हां हां,
आणि जास्तीत जास्त त्याने 1000 रुपयेपर्यंत आम्हाला अनुदान द्यावं अशी आमची इच्छा आहे.
बरं बरं,
आज सध्या या कंडिशनला आमचा रोजगार खर्च भागत नाही आणि आम्हाला एकही रुपया राहत नाही.
हां हां हां, हम्म, हम्म, हम्म.
सकाळ धरणं जेवण नाही, नाश्ता नाही, काय नाही, अशी परिस्थिती आहे आमची.
हम्म, हम्म. बर.
कांदा जर व्यवस्थित विकला तर जीव खाऊ वाटतंय, नाहीतर जेवण देखील नको वाटतंय असं वाटतंय.
हां, काय काल कधी निघाला होता तुम्ही?
काल रात्री आम्ही 7 वाजता निघालो.
बर.
इथं पोचलो रात्री 4ला पोचलो पहाटे.
हम्म.
पहाटे 4 वाजल्यापासून इथं कांद्यापाशी बसलो.
हम्म.
पण कांद्याचा हा दर ऐकून सध्या बेभान झाल्यागत झालंय आमचं.
हा. हम्म. म्हणजे दिवाळीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना हा एक आर्थिक मोठा भुर्दंड आहे.
लय मोठा दुर्दंड आहे. तर सरकारनं आमच्याकडे जरा लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर आमच्या सर्व शेतकऱ्याला कांदा पिकाला कसं अनुदान जाहीर करता येईल तेवढं जाहीर करावं.
हा हा हा. हम्म.
आणि प्रति क्विंटल माझं म्हणणं आहे की 700 ते 1000 रुपयेपर्यंत अनुदान जाहीर करावं.
ओ. हम्म.
सरकार नुसतं आश्वासन देतंय, परंतु ठोस पाऊल काय उचलत नाही.
हम्म, हम्म.
तरी सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कसा मोबदला मिळेल. आणि
नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार, म्हसवड, दहिवड तालुका.
बर बर. किती आणलाय आज माल?
आहे 50 पिशव्या.
50 पिशव्या. कसा गेला?
काय 1000, 1100, 800.
एक नंबर कसा गेला?
एक नंबर गेला 1400 रुपयापासून.
हा. बर. आणि सध्या उत्पादन खर्च निघतोय का तुमचा या दरानं?
काय निघत नाही, रोजगार भागत नाही, मटेरियल हे ती काय उरते, पदर मारा लागते.
किती किती एकर केला होता कांदा?
कांदा होता 2 एकर.
किती बॅगा निघाल्या?
2 एकरात निघाल्या 40 बॅगा.
कसं काय 40 बॅगा फक्त?
पावसानं नुकसान केलं ना, पावसानं नासून गेलं.
हा हा. बर बर.
हां,
म्हणजे सर्वसाधारण किती 2 एकराला खर्च आला होता?
2 एकराला 20,000 रुपये खर्च आला.
फक्त 20,000 रुपये. बरं, आता त्यातले काय वसूल होतेत का?
काय काय व्हायला वसूल, पदर भरा लागते.
हा, पदार्थ भरा लागते.
हा,
बर. मग मला सांगा, केंद्रात मोदी सरकार आहे, भाजप सरकार शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करतो म्हणून सांगितलं.
वसूल काय होत नाही. हो,
काय वाटतंय, तुम्ही आता केंद्राला काय मागणी कराल?
काय त्याने देवा भरपाई काय ते ह्याच्यात का शेतकऱ्याला त्यांनी द्यायला पाहिजे. ते ओला दुष्काळ म्हणून काय जाहीर करायला पाहिजे इकडं तिकडं.
हां.
कांद्याचं काय क्विंटल मागे त्यांनी द्यायला पाहिजे,
क्विंटल मागं अनुदान द्यायला पाहिजे.
हा अनुदान द्यायला पाहिजे.
किती द्यायला पाहिजे?
क्विंटल मागे 1000 रुपये तर द्यायला पाहिजे त्यांनी कमीत कमी.
हां, 1,000 रुपये द्यायला पाहिजे.
हा, नाहीतर मग काय उरतंय 200.
मामा, तुमचं काय नाव?
तात्याबा गोगरे, तात्याबा भानुदास गोगरे.
मुक्काम पोस्ट?
बावडा.
हां, बावडा.
बावडा. बावडा, इंदापूर तालुका.
बर. किती आणलाय कांदा?
कांदा आणलाय 30 गोण्या.
30 गोण्या. किती एकर केला होता?
1 एकर केलता.
किती निघाला आवरेज?
आवरेज मग पाऊस नसता म्हणजे निघाला असतं 60, 70, 100 एक पिशवीच्या आसपास.
बर. किती खर्च आला त्याला?
वर खर्च आला ते कांद्याला मला वाटतं काय ते 33,000 रुपये आला.
बर.
घेतलं आणायचं भाडं सोडून.
हां हां. बर, आता सध्या जे मार्केट आहे ते कसं वाटतंय तुम्हाला या मार्केटबद्दल?
मार्केटमध्ये लुटायचं काम आहे सगळं.
हां. काय कुणाची जबाबदारी आहे ही?
हे शासनाची जबाबदारी आहे.
हां. काय निर्यात कमी केल्यामुळं निर्यात थांबवल्यामुळं ही कंडिशन निर्माण झाली आहे का काय, कशामुळं?
कसं झालं पण जबाबदारी शासनाची आहे.
हां, मग काय करा वाटतं शासनानं आता?
आता शासनाने काय करायचं, दिलं की आता तुम्हाला एक हेक्टरला 8,000 रुपये, हेक्टरला 8.
हेक्टरला 8,000 रुपये. नाही आता कांद्याला काय अनुदान?
परवड झालं. कांद्याला काय नाही, कांद्याला कमीत कमी 1000-1200 रुपये तरी क्विंटलला अनुदान द्यायला पाहिजे.
1000-1200 रुपये.
1000-1200 रुपये.
बर बर. मामा, काय नाव तुमचं?
सुनील घोडके.
बर, मुक्काम पोस्ट?
बावडा, तालुका इंदापूर.
बर, किती आणलाय माल?
26 गोण्या आणल्या.
बर, कशा गेल्या?
काय 200 का 300 रुपये झाले.
200-300 रुपये क्विंटलला?
हां, ते क्विंटल.
हां, किती एकर कांदा आहे?
0.75 एकर.
हां, किती गोण्या निघाल्या मग?
26च गोण्या निघाल्या.
हां.
त्यातनं वायपट पावसात गेलेल्या.
बर बर.
इथं आता काय मिळेल ती मिळेल 200-300.
बर बर. काय शेतीचा उद्योग सध्या काय वाटतं शेती धंद्याबद्दल?
परवडत नाही, परवडत.
हां.
काय परवडत?
काय केंद्र सरकारनं, अर्थात मोदी देशाचे पंतप्रधान यांनी म्हटलं होतं की शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करतो, मग काय झालं का दुप्पट?
निलावात आल्यावर काय दुप्पट व्हायचं का काय आहे ते? झिरोवरच येऊन बसतंय.
आ?
भाडं पिडं जाऊन काय पदरात पडतच नाही.
हां, काय तोट्यात आहे का कसे आहे कांद्याची?
तोट्यातच आहे.
हां, बरं, मला सांगा, गेल्या वर्षी या दिवसामध्ये आवक किती होती कांद्याची?
तोट्यातच आहे. आवक होती बरीच.
किती होती?
त्या दिवसात चांगली होती आवक, चांगला 20, 22, 25 पर्यंत मिळत होता.
रेट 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 दिवाळीच्या तोंडावर चांगले होते ना गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी जरा बरं होतं.
हां.
पुन्हा आता मागच्या आठवड्यात चांगला होता, आता रिवर्सच झाला.
काय कशामुळे, नवीन माल आल्यामुळे झाले का असं?
माल हाही सगळीकडे नवीनच आहे.
बर.
पहिला आलेला 8 दिवसापूर्वी नवीनच होता.
हां.
आता काय झाले काय माहिती.
तर शेतकरी मित्र हो, हे होते आजच्या सोलापूर बाजार समितीमधील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया की त्यांनी केंद्र सरकारनं कांद्याला प्रति क्विंटल 700 ते 1000 रुपयेपर्यंत अनुदान मिळावं अशी मागणी केली आहे. नमस्कार.